नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदम स्वागत आहे. नितीन वस्त्र निकेतनमध्ये 10 जूनपासून सेल लागलेला आहे. त्या सेलचा लाभ घेण्यासाठी तुम्ही शॉपला नक्की व्हिजिट करा. ह्याच्यामध्ये पैठणी असणार आहे, नारायणपेठ, जिजामाता, धर्मावरम, नल्ली, प्युअर सिल्कमध्ये टोटली व्हरायटीमध्ये आपण सेल लावला आहे. फक्त सिंगल सिंगल पीसवरती असणार आहे. म्हणजे प्रत्येकामध्ये तुम्हाला म्हणजे असं बघायला गेलं तर 10%, 20% असं नाही आहे, पण काही साड्यावरती तुम्हाला सिंगल सिंगल पीस असल्यामुळे 10% पण मिळू शकतो आणि 50-60% पण मिळू शकतो. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकासाठी शॉपला व्हिजिट करावं लागेल. आणि जर नितीन वस्त्र निकेतन तुम्हाला शॉप बघायचं असेल तर गुगलला सर्च करा, गुगलमध्ये तुम्हाला 100% मिळून जाईल. आणि ज्यांना नितीन वस्त्र निकेतन माहिती नाही आहे त्यांनी तुळशीबागेत या. तुळशीबागेमध्ये आल्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्राच्या पाठीमागे फर्स्ट फ्लोअरवरती नितीन वस्त्र निकेतन आहे, थोडा आतल्या साईडला. आजच एक आपण अशी नवीन व्हरायटी घेऊन आलो जी की नारायणपेठ असणार आहे. नारायणपेठ ही सगळ्याच्या परिचयाची साडी आहे, लक्षात घ्यायचे, सगळ्याच्या परिचयाची आहे, सगळ्यांना हवी असते. पण तीच साडी प्राईस सेलमध्ये आपण आणलेली आहे, म्हणजे फायदा तुमचा आहे, लक्षात घ्या, ग्राहकाचा फायदा आहे. आता ह्या साडीची मार्केट प्राईस असणार आहे कमीत कमी तुम्हाला 3500 3600 प्युअर सिल्क. पण हीच साडी आपण आता सेलमध्ये एकदम रिझनेबल प्राईसमध्ये आणलेली आहे, अवेलेबल केलेली आहे. ज्यांना हवे त्यांनी फास्ट या, लिमिटेड स्टॉक असतो. आता ही असणार आहे प्युअर सिल्क नारायणपेठ. हे बघा, आता हे प्युअर सिल्क नारायणपेठ आहे, थ्रू बुट्टा आणि पदर वगैरे पण बघा, पदर वगैरे पण सुंदर येतो. आता ह्याची आपल्या शॉपमध्येच तुम्ही एरवी आलात आपल्या शॉपमध्ये तुम्हाला ही साडी बघायला मिळते 3500 रुपये, पण आता ऑफर प्राईसमध्ये तुम्हाला ही 2950 रुपयाला बघायला भेटणार आहे. हा पण कलर छान आहे. हे बघा, हे कलर वगैरे एक नंबर कलर आलेले आहेत. ज्यांना हवे आहेत त्यांनी फास्ट व्हिजिट करायचे. प्युअर सिल्क नारायणपेठ. ह्याच्यामध्ये एक खासियत की तुम्हाला प्युअर असल्यामुळे कधी डल वगैरे पडत नाही आणि छान व्हरायटी असते ही. आणि स्टॉक भरपूर आहे, लक्षात घ्या, याच्यामध्ये स्टॉक भरपूर आहे, त्याच्यामुळे फास्ट या. फास्ट आला तर तुम्हाला हे फायदा तुम्हाला भेटणार आहे. आणि हे बघा, हा ग्रीन कलर. आणि नितीन वस्त्र निकेतनमध्ये टोटली व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल, प्युअर सिल्क, सेमी सिल्क वगैरे. आता ही साडी फक्त आणि फक्त 2950, एक नंबर कलेक्शन असणार आहे आणि छान व्हरायटी प्युअर सिल्क तुम्हाला सेलमध्ये बघायला भेटणार आहे. ज्यांना रिझनेबल प्राईसमध्ये नारायणपेठ वगैरे हवी आहे प्युअर सिल्क, तर 2950 म्हणजे काहीच नाही आहे, फास्ट या. आणि त्याच्यामध्येच आपण आता ही नारायणपेठमध्ये चेक्स, ही पण व्हरायटी खूप छान आहे, प्युअर नारायणपेठ. हे बघा, हे चेक्समध्ये काय सुंदर व्हरायटी आहे बघा ही. आणि प्रॉपर हँडलूम, लक्षात घ्यायचे, प्रॉपर हँडलूममध्ये. ह्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला भरपूर बघायला भेटतील. हे बघा, हे ऑफ व्हाईटला रेड कलर कॉम्बिनेशन काय सुंदर आहे बघा. लाईट वेट साडी असते आणि कुठल्याही एज ग्रुपला ही साडी अंगावरती छानच दिसते. हे बघा, काय सुंदर मस्त कॉम्बिनेशन दिलंय, off white plus red colour combination.
आता ही असणार आहे मरून कलरची साडी. हे पण कॉम्बिनेशन रिच आहे आणि सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा काय मस्त हे बघा. आणि ह्या सगळ्या प्राइस तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये आहेत, त्यासाठी तुम्ही फास्ट शॉपला व्हिजिट करा. आणि हे कसं असतं, हे एक असं की कधीही ऑफरमध्ये निघत नसते ही साडी, पण आपल्या इथं ऑफरमध्ये आहे, तर त्या संधीचा फायदा घ्या. हे बघा आता ही साडी काय सुंदर आहे बघा, मस्त कलर कॉम्बिनेशन आहे. आणि मेन म्हणजे ही साडी चेक्स हँडलूम असणार आहे. आता ह्याची ओरिजिनल प्राइस आहे 6900, पण ही तुम्हाला ऑफर प्राइसमध्ये बसणार आहे 5600 रुपयाला. त्यासाठी नक्की या. आणि अशी हा बघा आता ही रेड विथ ब्लॅक काय सुंदर कॉम्बिनेशन आहे बघा हे पण. आता पदर दाखवतो तुम्हाला या साडीचा, पदर मस्त असणार आहे या साडीचा. वा काय सुंदर आहे बघा, प्रॉपर रेड रेड कलर आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आणि प्युअर सिल्क, आणि त्यातून आणखीन तुम्हाला सेलचा फायदा, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला आहे त्याच्यामध्ये. हे बघा हे एक कॉम्बिनेशन, हे पण डार्क ब्ल्यू विथ मस्टर्ड, सुंदर कॉम्बिनेशन असणार आहे हे पण. हे बघा हे साडी ज्यांना ज्यांना हवे आहेत त्यांनी नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. नारायणपेठ तुम्हाला सेलमध्ये आहे आणि प्राइस तुम्हाला एकदम मस्त. आता तशीच नारायणपेठमध्ये हे कशिदा वर्क, आपण या साडीचा रील काढला होता, भरपूर फायदा, म्हणजे आता फायदामध्ये 7.5 वगैरे ह्या साडीचा रेट होता. पूर्ण कशिदा वर्क येते, हे जे वर्क आहे ना पूर्ण कशिदा वर्क असणार आहे, पूर्ण मशीन वर्क असणार आहे आणि छान साडी आहे. आता 7,500ची आहे, 6,100ला बसणार आहे. आणि प्रॉपर सिल्क, प्रॉपर सिल्क असल्यामुळे काहीही प्रॉब्लेम नाही ह्या साड्याचा. यात कलर्स पण दाखवतो, कलर मस्त येतील तुम्हाला. हे बघा, काय सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे बघा ह्या साडीचं. आणि एक्सक्लुझिव्ह व्हरायटी मला चालतं. हे कशिदावरती वर्क वगैरे हे कुठं सरासरी तुम्हाला बघायला भेटत नाही, पण हे आपण स्वतः करून घेतलेलं आहे आणि छान व्हरायटी आहे या साडीची. प्युअर सिल्क आणि तुम्हाला क्वालिटी छान, प्युअर सिल्कमध्ये क्वालिटी छान असणार आहे या साड्याला. हे बघा काय मस्त आहेत बघा हे कलर वगैरे. आणखीन कलर तुम्हाला भरपूर आहेत, पण मला जे एवढे आवडले आता हे एकदम पाचू ग्रीन, काय सुंदर कलर आहे बघा, मस्टर्ड ग्रीन कलर कॉम्बिनेशन, असं युनिक. हे बघा काय सुंदर आहे ही पण मस्त साडी, वा एक नंबर. आणि पूर्ण हे वर्क केल्यामुळे एवढा रिचनेस आहे साडीला की तुम्ही म्हणणार खरंच साडी छान आहे. या साडीचं म्हणजे लुकच वेगळा आहे. नारायणपेठ हे तुम्हाला तुरळक बघायला भेटतं आणि त्यात त्यात कशिदा म्हणलं तर आणखीन छानच. हा असणार आहे मोरपंखी कलर, हा पण बघा पूर्ण मोरपंखी कलर. हे बघा काय सुंदर आहे बघा ही पण साडी. ज्यांना ज्यांना हव्या त्यांनी फास्ट या.
आणि सेलचा फायदा पण घ्या. आता ही नारायणपेठ असणार आहे बुट्ट्यामधली. आता ह्या साडीची ओरिजिनल कॉस्ट आहे तुम्हाला 7100, पण 5800ला ही पण नारायणपेठ असणार आहे. हे म्हणजे आता हे रेट वाढला असं की ह्याचं हे डबल वार्प, ह्याच्यामध्ये डबल वार्प सिल्क असतं, म्हणून हे थोडं थिक मटेरियल असतं त्याच्यापेक्षा. आणि प्लस हा डाईंग पल्लू, पल्लूवरती सगळा गेटअप आहे साडीला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. म्हणजे ह्या साडीचा लुक पण तुम्हाला वेगळाच असणार आहे. कॉन्ट्रास्ट आणि डाईंग पल्लू आणि ब्लाऊज वगैरे तुम्हाला सेपरेट, म्हणजे कॉन्ट्रास्ट येणार आहे या साडीला. ही पण मस्त आहे. हे बघा ह्या साड्याचा लुक ती झाली. हे बघा हे कलर, कलर पण तुम्हाला 101 कलर आहेत, मस्त कलर असणार आहेत त्या साड्यामध्ये. हा बुट्ट्यामध्ये 7100, डबल वार्प आणि तुम्हाला कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे या साडीला, एकदम कॉन्ट्रास्ट. हे बघा, आणि पल्लू सारखाच ब्लाऊज पीस. सरासरी तुम्ही 3500 वगैरे घेतला ना, त्याला सेल्फ ब्लाऊज असतो, ह्याला काय कॉन्ट्रास्ट वगैरे नसतो तुम्हाला. हे बघा, हा पण इंग्लिश कलर असणार आहे साडीचा. आणि ही नारायणपेठ प्युअर प्लेन, लक्षात घ्यायचं, प्युअर प्लेन 6700ची आहे, 5200ला बसेल. ह्याला काय बुट्टा येत नाही, काही नाही, काहीच नाही. हे बघा, मस्त साडी आहे. हा काय सुंदर आहे बघा ही पण साडी. पॅटर्न तुम्हाला असे वेगळे आहेत. नारायणपेठ तुम्हाला घ्यायची ना प्रॉपर तर बिनधास्त या. प्रत्येकामध्ये कलर डिझाईन अवेलेबल आहेत. हे काय आपण ऑनलाईन वगैरे विकत नाहीत, तुम्हाला प्रत्यक्षात येऊनच तुम्हाला हे व्हिजिट करावं लागेल. आता ह्या प्लेन, सगळ्या ह्या प्लेनवाल्या, ह्याच्यामध्ये तुम्हाला प्लेन, बुट्टा, कशिदा वर्क अशी टोटली व्हरायटी बस बघायला भेटणार आहे. हे बघा कलर किती सुंदर आले बघा या साड्याचे. हे बघा हे साड्याचे कलर. आणि त्यातल्या त्यात ही आता तुम्हाला असणार आहे जिजामाता. ही पण जिजामाता तुम्हाला छान आहे. 2500-2600 रेट आहे, पण तुम्हाला ही 1675 बसणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला इन्स्टा, फेसबुक आणि यूट्यूब ह्या सगळ्यांना फॉलो करून ठेवा, कारण रोज व्हिडिओ असतात, रोज नवीन व्हरायटी असते. आणि आता सध्याचे सेलचा पिरियड आहे, त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओ शेअर करा आणि फास्ट शॉपला व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला दुकान भेटत नसेल तर गुगलला सर्च करा नितीन वस्त्र निकेतन, नाही तर बाजीराव रोडची बँक ऑफ महाराष्ट्र, त्याच्या बॅक साईडला नितीन वस्त्र निकेतन आहे फर्स्ट मजल्यावरती. त्यामुळे फॉलो करा नवीन असाल तर, आणि पेजला फॉलो करून शॉपला व्हिजिट करा. ह्या साड्या घेण्यासाठी शॉपला व्हिजिट करा. हे ऑनलाईन वगैरे नाही आहे, कुठेही आपण ऑनलाईन वगैरे करत नाहीत. आमचं एकच आहे की तुम्ही शॉपला यावं, व्हिजिट करावं, प्रत्यक्षात क्वालिटी बघावी, नंतर परचेस करावी.